इनोव्हेशन फाउंडेशन आयोजित इनोव्हेट यु टेकेथॉन स्पर्धेला भारतातील 9 राज्यांसह महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद लाभला आहे. 17 आणि 18 फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेसाठी 9 राज्यातून स्पर्धक पुण्यात आपले कौशल्य पणाला लावणार असल्याची माहिती इनोव्हेशन फाउंडेशनचे अध्यक्ष कल्पेश यादव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. AICTE Delhi व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या मान्यतेने ही स्पर्धा होत असून या स्पर्धेसाठी सुमारे 250हून अधिक स्पर्धकांनी नोंदणी केली आहे. त्यातील 190 संघांची निवड या स्पर्धेसाठी केली जाणार आहे. भारतातील 9 राज्यातील 39 शहरातील स्पर्धकांनी या स्पर्धेसाठी नोंदणी केली होती. त्यातील 190 संघातील सुमारे 600 स्पर्धक या स्पर्धेत प्रत्यक्ष सहभागी होणार आहेत. अमेरिकेतील टेक्सास शहरातून एक स्पर्धकाने नोंदणी केली आहे. महाराष्ट्रातील जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभागी व्हावे हा देखील आमचा हेतू होता. नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगरसह वर्धा, सोलापूर, पंढरपूर, लातूर, नांदेड या ठिकाणाहूनही या स्पर्धेत विद्यार्थी सहभागी होत असल्याने आमचा एक हेतू साध्य होत असल्याचे मत कल्पेश यादव यांनी व्यक्त केले. AISSMSच्या IOIT महाविद्यालयात ही स्पर्धा रंगणार आहे. पुण्यातीलही अनेक संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. यावेळी AISSMSच्या IOIT महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रदीप माने उपस्थित होते. या स्पर्धेच्या परीक्षणासाठी काही बहुराष्ट्रीय कंपन्यांचे तंत्रज्ञान अधिकारी यांना आमंत्रित करण्यात आले आहे. नागरी प्रश्नांवर काम करणाऱ्या सरकारी अधिकारीही या स्पर्धेत परीक्षणासाठी सहभागी होतील. स्पर्धेचे उद्घाटन 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता होणार असून 18 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता बक्षीस समारंभ होणार आहे. तंत्रज्ञानाच्या साहाय्याने नागरी प्रश्नांवर उपाय शोधण्यासाठी इनोव्हेशन फाउंडेशन पुणे यांनी आयोजित केलेल्या इनोव्हेट यु टेकेथॉन या 24 तास सलग चालणाऱ्या हॅकेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. AISSMSच्या IOIT यांचे या स्पर्धेसाठी सहकार्य असणार आहे. AICTE Delhi व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या मान्यतेने ही स्पर्धा होत असून सुमारे 4 लाखाहून अधिक रकमेची बक्षिसे या स्पर्धेतील विजेत्यांना मिळणार असल्याचं कल्पेश यादव यांनी सांगितलंय.
इनोव्हेशन फाउंडेशन आयोजित इनोव्हेट यु या नॅशनल लेवल हॅकॅथॉन स्पर्धेचं आयोजन 17 फेब्रुवारी, 18 फेब्रुवारी या रोजी करण्याचं नियोजन केलेलं आहे. स्पर्धेच्या साठी सुमारे 250हून अधिक, 250हून अधिक स्पर्धकांनी त्यांची नावनोंदणी केलेली आहे. त्यातील फिल्टर करून आपण निवडक 194 संघांना निमंत्रित केलेले आहे. स्पर्धेचे वैशिष्ट्य जर सांगता आलं तर या स्पर्धेमध्ये ग्रामीण भागासह 9 राज्यातील 39 शहरांमधून स्पर्धकांनी नावनोंदणी केलेली आहे.
17 तारखेला 1 वाजता या स्पर्धेचं प्रारंभ केला जाईल आणि समाप्ती ही 1 वाजता असेल. 18 फेब्रुवारी 1 वाजता असेल. साधारणतः 1:30 ते 3:30च्या दरम्यान त्यांचं प्रेझेंटेशन असेल आणि 5 वाजता या स्पर्धेचा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. स्पर्धेचं वैशिष्ट्य तर आहेच आहे, परंतु या इनोव्हेशन फाउंडेशनच्या माध्यमातून इनोव्हेशन अवॉर्ड म्हणून वारे गुरुजींना आपण जाहीर केलेला आहे आणि या स्पर्धेसाठी विशेष निमंत्रित वाबळेवाडी आपले अटल बिहारी वाजपेयी जे शाळा आहे, या शाळेच्या 120 विद्यार्थ्यांना निमंत्रित केलेलं आहे, जेणेकरून भविष्यातील या हॅकॅथॉन स्पर्धेमध्ये ते पार्टिसिपेट होण्याची त्यांची इच्छा प्रकट होईल आणि ते मोटिवेट होतील, यासाठी त्यांना निमंत्रित केलेलं आहे. स्पर्धेचं बक्षीस प्रथम पारितोषिक 2 लाख रुपये, द्वितीय पारितोषिक 1 लाख रुपये, तृतीय 75,000 आणि चतुर्थ विभागून 25-25 हजार असं बक्षीस समारंभ असेल.